आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. Baramati Lok Sabha मतदारसंघातून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचं नाव चर्चेत आहे. याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गट खासदार सुनील तटकरे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. बारामतीतून सुनेत्रा वहिनींनी निवडणूक लढवावी असा कार्यकर्त्यांचा आग्रह आहे, असं तटकरे म्हणाले. पुण्यात पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते, पाहुयात.
बारामती लोकसभा मतदारसंघात सुनेत्रा वहिनी निवडणूक लढवावी असा कार्यकर्त्यांचा प्रचंड प्रमाणावरती मागणी आहे, आग्रह आहे. स्वाभाविकपणाने बारामती मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला लढायला मिळावा अशी महायुतीमध्ये आमची मागणी त्या ठिकाणी राहणार आहे. आणि मला विश्वास आहे की सुनेत्रा वहिनींनी सुद्धा गेले अनेक वर्ष खूप मोठ्या प्रमाणावरती सामाजिक कार्य त्या ठिकाणी केले, पण अर्थात महायुतीच्या जागा वाटप झाल्याच्या नंतर या संदर्भातला अंतिम निर्णय आपल्याला समजेल.
बारामती बारामतीची जागा आपण मागणार आहे भाजपकडे.
निश्चितच
त्याच्याबद्दल कुठली
नाही. बारामती मी आपल्याला एवढंच सांगितलं की अजून जागा वाटपाचं सूत्र ठरलेलं नाही. बारामती मतदारसंघ अनेक वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्या ठिकाणी जिंकत आलेला आहे. स्वाभाविकपणाने आम्ही ज्यावेळेला चर्चेला बसू त्यावेळेला त्या मतदारसंघाच्या बाबतीमध्ये आम्हाला तो मिळावा अशी आमची मागणी त्या ठिकाणी राहील आणि ती मागणी मान्य झाल्याच्या नंतर सुनेत्रा वहिनींनी त्या ठिकाणी निवडणूक लढवावी अशी संबंध लोकसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे, जनतेची सुद्धा मागणी.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.